नमस्कार, विचार तरंगाच्या आजच्या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत. मी वाचलेलं चांदोबाचं पुस्तक, यातील मला आवडलेली कथा मी तुम्हाला आज इथे सांगते. एक गरीब साधा शेतकरी मुलगा असतो. त्याच्या मेंढ्या घेऊन तो शेतामध्ये चाललेला असतो आणि त्याला कविता म्हणण्याचा खूप छंद, नाद, आवड पहिल्यापासूनच असते. मग त्याच्या साईडला आजूबाजूला गावाकडली माणसं इकडे तिकडे बसलेली असतात. मग त्याच्या त्या आवडीच्या कविता तो तिथे म्हणायला लागतो. मग त्यातीलच एक जण उठतो आणि त्याला म्हणतो की अरे, तू ज्या कविता म्हणतोयस ना, त्या कवितेची दाद तुला इथे कुठे ह्या वातावरणामध्ये मिळणार नाही, तर ती तुला राजाच्या राजवाड्यामध्ये त्या कवितेची तुला दाद मिळेल आणि तू राजवाड्यामध्ये चल आणि या कवितेत म्हण, तिथे सादर कर. मग तो सकाळ उठून मुलगा लगेच आवरून इकडे तिकडे राजाच्या राजवाड्यामध्ये जातो आणि त्याच्या कविता सादर करतो. मग सगळे तिथे जाऊन त्याला हसतात, हे काय त्याच्या गावाकडच्या शेताभाताच्या इकडच्या तिकडच्या कविता म्हणतो ना तो. मग सगळेजण त्याला हसायला लागतात आणि त्याला म्हणतात, अरे तू हे काय म्हणतोयस म्हणून की तू राजाच्या राजवाड्यामध्ये उभा आहेस, मग राजाचं कौतुक करावं काहीतरी चार गोष्टी, असल्या तसल्या कविता सांगायचं सोडून तू कोणत्या कविता लागलाय सांगायला, असं हे होतं सगळं. मग तो मुलगा काय करतो की पुन्हा घरी जातो. इकडे तिकडे 2-4 दिवस असेच निघून जातात. मग त्याच्यामध्ये काहीतरी मनात विचार येतो इकडे तिकडे पुन्हा, आणि पुन्हा त्याच्या त्या मेंढ्या घेतो आणि शेतामध्ये चालायला लागतो. आणि शेतामध्ये चालल्यानंतर मग परत पुन्हा त्याला तिथे राजाच भेटतो आणि त्या राजाच म्हणतो, अरे मीच या राज्याचा राजा आहे आणि मीच तुला तुझ्या कवितेला दाद देणार आहे आणि तू चल आणि राजवाड्यामध्ये तुझ्या मनामधले चांगले विचार, काहीतरी कविता, चार गोष्टी आपण आपल्या माध्यमातून पुस्तकामध्ये छापल्या पाहिजेत, सर्व गोष्टी. एवढंच बोलते, धन्यवाद.